मिरज तालुक्यातील म्हैसाळ येथील घोरपडे परिवाराचा कौटुंबिक स्नेह मेळावा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या मेळाव्यात घोरपडे कुटुंबातील तब्बल चार पिढ्यातील अडीचशे जण एकत्र येत समाजात एक आदर्श निर्माण केला. याबाबत घोरपडे परिवाराचे पंचक्रोशीतून कौतुक होत आहे. म्हैसाळ येथील लिंगायत समाज मठात या मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाच्या सुरुवातीस छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यात आला. परिवारातील सर्व ज्येष्ठांचा आणि सहकार शासकीय सेवेतून सेवानिवृत्त झालेल्या सर्व सदस्यांचा सत्कार कुटुंबातील युवकांच्या हस्ते करून कृतज्ञता व्यक्त करण्यात आली. यानंतर घोरपडे परिवारातील सासू, सुना, लहान मुले, मुली, नवरा बायको यांच्या संगीत खुर्ची आणि रस्सीखेच यासह अनेक मनोरंजनाचे कार्यक्रम घेण्यात आले. कुटुंबातील सर्व महिला आणि पुरुषांनी महाराष्ट्रीयन गाण्यावर ठेका धरला. कार्यक्रमाच्या नंतर सर्वांनी स्नेहभोजनाचा आस्वाद घेतला. मेळावा पार पाडण्यासाठी कुटुंबातील सर्व पुरुष, महिला, मुले, मुली सर्वांनी मोलाचे सहकार्य केले. या कुटुंबातील चार पिढ्यातील सर्व सदस्य मोठ्या संख्येनं उपस्थित होते. शालेय आणि महाविद्यालयीन विद्यार्थी विद्यार्थिनी एकत्रित स्नेहमेळाव्याचे आयोजन करत असतात. मात्र एकाच कुटुंबातील अडीचशे सदस्य एकत्रित केलेला स्नेहमेळावा हा पंचक्रोशीतील पहिलाच मेळावा असल्याची चर्चा आहे. घोरपडे परिवारातील चार पिढ्या म्हैसाळ येथे सध्या वास्तव्यास आहेत. सर्व सुखदुःखात ते एकत्र येतात. मात्र आता सर्वजण एकत्रित संपन्न झालेला मेळावा समाजासमोर आदर्श निर्माण करणार आहे. ज्येष्ठांचा सत्कार करून कृतज्ञता व्यक्त करण्यात आली.